मध्ये फ्लावरिंग इंडक्शन उशिरा होते, पण काजूमध्ये आधी होते, म्हणून फ्लावरिंगचा फॅक्टर इथे नाही. तर आम्ही ज्या ठिकाणी उभे आहो बरं का दीपक, त्या ठिकाणी ह्या ज्या दोन ओळी आहेत ह्या ट्रीटेड आहेत आपल्या, हे कंट्रोल आहे, हे पण कंट्रोल आहे.
त्याच्यावर किती 4 स्प्रे झाले?
याच्यावर आमचे 5 स्प्रे घेतले, आम्ही 5 स्प्रे घेतले 15 दिवसाच्या अंतराने 5 स्प्रे घेतले.
किती 15 दिवसाच्या अंतराने?
त्याचा प्रत्येक स्प्रेचा डेटा आहे आपल्याला, त्याचा आपल्याला कम्पेअर कर. म्हणजे आंब्यावर हा हापूस आंबा आहे, तो आहे, त्याच्यावर बाट्या कुठल्या असल्या तरी पण आपण हापूस आंब्याची काडी भरलेली आहे.
बरोबर.
आणि याच्या ग्रोथमध्ये तुम्हाला ग्रीनरी जास्त वाटते. याची जे नवीन शूट आहे ते नवीन शूट दिसतात शेवटपर्यंत बघा, या लाईनीमध्ये शेवटपर्यंत ग्रीनरी आहे आणि वाढ चांगली आहे.
पानाची संख्या मोठी आहे जास्त.
यामध्ये हे वीक झाड आहेत कम्पेअर तुम्ही बघितले तर.
दीपक, तुझ्या मागची लाईन बघ किती विरळ आहे, विरळ बघ,
हां, तिकडे पुढे घ्या दीपक, तुम्ही त्या बाजूने घ्या कम्प्लीट ह्या दोन्ही ओळी.
ही नॉन ट्रीटेड आहे.
म्हणजे डेन्सिटी पानांची आहे, कलर आहे, नवीन शूट आहे. हे या दोन ट्रीटमेंटमध्ये दोन ओळीमध्ये याच्यापेक्षा जास्त चांगलं आणि तेवढ्याच केल्या.
हे बघा, इथे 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 ही नॉन ट्रीटेड आहे. इथे ट्रीटमेंट केलेली नाही ग्रीन प्लॅनेटची.
आणि आम्ही कुठलाही बायस वापरला नाही,
खूप विरळ आहे याच्यात,
आणि हा जो भाग आहे
आम्ही
पानं पण कमी आहे.
या बाजूला, इथे पूर्ण ट्रीटमेंट केलेली आहे.
रिप्लिकेशनसाठी ओळच घेऊन टाकली. त्याच्यामुळे आपला बायस कामात नको पडेल, कारण बाटे वेगवेगळे येतात, या बाट्यामध्ये व्हेरिएशन असतं.
दोघांमधला फरक इथे समोर दिसतोच आहे. पण पलीकडची जी आहे, या दोन सोडल्यानंतर ती पलीकडची पण नॉन ट्रीटेड आहे.
कंटिन्यू वर्षभर ट्रीटमेंट केलं तर फार होईल, जबरदस्त
कंटिन्युअस वर्षभर केलं तर आपल्याला डबल ग्रोथ मिळणार याच्यामध्ये.
डबल आणि एकदम मुसळधार होईल.
हां, आणि याच्यातही आपण ग्रो घेतलेला आहे, नायट्रोकिंग घेतला आहे. नायट्रोकिंगचा डोज आहे 2 ml, ग्रोचा डोज आहे 2च ml आणि तर हाफ ml
ग्रोचा 2 ml स्प्रेडॉल 90 half ml.
ठीक आहे, स्टिकर
स्प्रेडा 90 जे आहे स्टिकर ते फक्त अर्धा मिली एका लिटरला घेतलेलं आहे. त्याचे 5 स्प्रे घेतले, त्याचा आपल्या डेटा आहे. आणि कंट्रोलमध्ये तुम्हाला याच्यामध्ये हरित प्रक्रिया आणि ब्रँचिंग, पानाची हेल्दीनेस आणि डिझीज फ्रीनेस हे दिसते संपूर्ण. आम्ही एकही सोडलं नाही झाड, संपूर्ण झाडं तिथे घेऊन परत फवारून टाकलेलं आहे 5ही स्प्रेमध्ये. याला लागणार आम्ही पंप भरला, तिकडनं येताना फवारलं, इकडून जाताना फवारलं. हे वेगळं फवारलं पाण्याचं, हे पहिले वेगळं फवारलं पाण्याचं, कॉन्टॅमिनेशन होऊ नये म्हणून. त्यामुळे आपल्याला हे औषधं जी आहेत ग्रीन प्लॅनेटचे, हे आपल्याला चांगल्या प्रकारे व्हेजिटेटिव्ह ग्रोथ देऊ शकतात, आंब्यामध्ये देऊ शकतात, जे आपण बघितले आंब्याची व्हरायटी अल्फान्सो किंवा हापूस, आणि काजूमध्ये देऊ शकतात जी व्हरायटी आहे वेंगुर्ला 4.
सक्सेसफुल आहे. बरं.
विद्यापीठाने डॉक्टर, आमच्या विद्यापीठाने जिथे मी 36 वर्ष काम केलं, डॉक्टर बाळासाहेब सावंत कृषी विद्यापीठ, ही टेक्नॉलॉजी एपिकोटे ग्राफ्टिंगची आम्ही तयार केलेली आहे. त्यासाठी आम्हाला विद्यापीठाला 97-98ला ICR new दिल्लीने भारत सरकारच्या 25 लाख रुपयाचा वाढ दिलेला आहे.
आता ही किती महिन्याची झाडं?
हे किती महिन्याची आहेत आता हे सगळे? 7, 8, 10 महिने,
नाही, ती जवळपास 11 महिने.
हां 11 महिने धरा, पण अजून वर्ष व्हायचं आहे. मग अजून हे तुम्ही अजून एक वर्ष ठेवणार, अजून एक वर्ष ठेवणार, काही 1 वर्षाची आहेत, काही 2 वर्ष आहेत, काही 3 वर्षाची पण झाडं आहेत तुम्हाला विक्री कर.
बरोबर
ज्या माणसाला जशी पाहिजे तशी ठेवणार. तर जेवढं काही आपण हे मेंटेन करू आणि त्याला आपण स्प्रे करू त्या प्रमाणामध्ये आपल्याला वाढ मिळणार आहे.
बरोबर
आणि ड्रीपची व्यवस्था बघा, याच्यामध्ये व्हेरिएशन काहीच नाही. प्रत्येक पिशवीला ड्रीपचं इनलेट दिलेलं आहे, प्रत्येक पिशवीला.
बरोबर
नॉर्मली असं नसते. त्यामुळे आम्ही प्रयत्न असा केला की शक्यतोवर कुठल्याही प्रकारच्या प्रयोगामध्ये एररची शक्यता मिनिमाइज कशी करता येईल.
बरोबर.
एरर राहणार, कारण वातावरण आपल्या हातातलं नाही. रात्री टेम्परेचर, दिवसाचं टेम्परेचर हे सगळं जे येते त्याच्यामध्ये नाही, पण जे कमीत कमी मिनिमम आपल्याला जे एरर कमी करायचा आहे किंवा डिफरन्स एरर करायचा आहे, आम्ही त्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याचे रिझल्ट्स आहेत आपल्याकडे.
बरोबर. बरोबर.
तुम्ही इव्हन हे देखील पहिलं झाड बघितलं, हे झाड बघा आणि याच्या तुलनेने याचं झाड बघा, हे दोन ओळी.
बरोबर.
बरं, आम्ही रिप्लिकेशन लोक 5, 10, 15 झाडं घेतात, आम्ही 2-2 हजार झाडं घेतलेले, काहीच प्रॉब्लेम नाही.
हो, भरपूर झाले.
त्याच्यामुळे शेतकऱ्याच्या कुठल्याही लेवलवर जर हे ॲव्हरेजिंग केलं आपण तर आपल्याला चांगल्या प्रकारे ग्रोथ मिळू शकते असं आहे.
बरोबर.
आणि त्याचाच परिणाम आहे की याच्यामध्ये फ्लावरिंग लवकर होत नाही, पण काजूमध्ये इंडक्शन ऑफ फ्लावरिंग भरपूर झाडांमध्ये झाले आपण ज्या स्प्रे केला ते.
भरपूर भरपूर झालेले.
ठीक आहे.
चालेल, धन्यवाद.
त्यामुळे Green Planet works at the nursery level for mango also and it works for cashew also.
Good.
तर हा कमर्शियल आस्पेक्ट आपल्याकडे कोकणात असलेल्या 130 नर्सरी जर केला, ही प्रतीक ॲग्रो फार्मची नर्सरी आहे, तिकडे प्रतीक वर आहे, हा त्यांचा मालक आहे, हा आमचा मुलासारखा आहे, त्यांचे वडील विद्यार्थी आहेत आणि म्हणून आज जवळजवळ 1.5 ते 1.75, 2 कोटी रुपयाचं काम हे करतात. कौतुक असं आहे की हा प्रतीक ॲग्रो फार्ममध्ये साखरोलीला हा मनुष्य मेरिटचा स्कॉलर असून अमेरिकेमध्ये असून त्यांनी वडिलांना सहकार्य म्हणून नोकरीवर लात मारून आलेला आहे आणि he is developing now this in large scale. मला असं वाटतं यावेळेला स्टार नर्सरीमध्ये this is the only nursery of the government of Maharashtra, कारण मी देखील सरकारचा कमिशनर साहेबांचा टेक्निकल ॲडवायझर आहे, तांत्रिक सल्लागार. आम्हाला आनंद आहे या मंडळीने आमच्या या ठिकाणी नर्सरीची क्वालिटी मेंटेन केलेली आहे, त्या ठिकाणी खरोखर हे कौतुकास्पद आहे. आणि शक्यतो तरुण पिढी याच्यामध्ये येत नाही, पण ही प्रेरणा आहे तरुण पिढीला की तुम्ही आपल्याकडे या, मुंबईत नाही या, या ठिकाणी चांगलं जीवन जगा आणि लाखो करोड रुपये कमावा.
चालेल, धन्यवाद.